समाज घडणार आणि आम्ही तो घडवणार. आपल्यावर अन्याय होतोय, आपण अत्याचार सहन करतात, पुरे आता. आपल्यासाठी कायदेशीर सल्ला, मार्गदर्शन व मानवी हक्क संरक्षण जनजागृती अभियान. आपले अधिकार आम्ही आपल्याला समजवणार. समतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरुद्धचा अधिकार, शैक्षणिक न्यायालयीन दाद मागण्याचा अधिकार, लैंगिक शिक्षण असो वा कौटुंबिक छळ, यापासून आम्ही आपले संरक्षण करणार. बालकाचा बाल हक्क, शिक्षण हक्क आम्ही मिळवून देणार. आम्हाला हवी आहे तुमची साथ. चला क्रांती घडवूया. मानवी हक्क जागृती अभियानात सामील होऊया.
नमस्कार, मी vikaskuchekar. मानवी हक्क संरक्षण जागृती संस्थेच्या माध्यमातून मानवी हक्क कायदा जनजागृती अभियान या अभियानामधील मानवी हक्क म्हणजे काय या साखळीतील हा तिसरा व्हिडिओ आहे. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण खऱ्या अर्थानं मानवी हक्क, त्याचा समावेश आणि त्याचबरोबर ती कायद्याचं राज्य म्हणजे काय याच्या या अनुषंगानं मानवी हक्कांविषयीची आपण ओळख करून घेतलेली होती. आज आपण या व्हिडिओमध्ये मानवी हक्कांचे प्रकार पाहणार आहोत. मुळात मानवी हक्कांचे प्रकार हे तीन प्रकारे मानवी हक्क आपल्याला मिळालेले आहेत. एक म्हणजे मूलभूत आपल्या भारतीय संविधानाद्वारे भाग तीन मधील देण्यात आलेले मूलभूत हक्क हे मानवी हक्कांचा एक प्रकार आहे. याचबरोबर ती भारत युनायटेड नेशनच्या वतीनं जागतिक लेवलवरती वैश्विक जाहीरनाम्याद्वारे स्वीकारण्यात आलेले मानवी हक्क आहेत. आणि तिसरा म्हणजे आपल्या भारतीय संसदेने किंवा विधिमंडळाने विविध कायद्याद्वारे संरक्षित केलेले हक्क हेही आपल्याला मानवी हक्काच्या दृष्टिकोनातून बघता येतात. यातील हक्कामुळेच मनुष्याला खऱ्या अर्थानं प्रगती करण्याची सुयोग्य संधी प्राप्त होत आहे. असे अधिकार जे मनुष्य व्यक्तीच्या जीवनास परिपूर्णता निर्माण करून देतात व ज्याचा मुख्य उद्देश हे व्यक्तीचे संरक्षण आणि त्याचा विकास हेच त्याचे मुख्य ध्येय आहे. हे अधिकार भौतिक, मानसिक, नैतिक विकासाकरिता अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. यामुळेच व्यक्तीचा विकास तर होतोच, पण देशाचा विकासही होतो. मग मुळात हे मूलभूत मानवी हक्क नेमके किती आहेत? तर आपल्याला भारतीय संविधानाने सात मूलभूत अधिकाराची हमी देण्यात आलेली आहे. मूलतः सात मुख्य अधिकार हे संविधानाने प्रदान केलेले आहेत. त्यामध्ये समानतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरुद्धचा अधिकार, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क आणि घटनात्मक उपाययोजना करण्याचा अधिकार. हे मानवाधिकार वंश, लिंग, राष्ट्रीय, वांशिक किंवा भाषा, धर्म इतर कोणत्याही स्थितीची पर्वा न करता मानव जातीसाठी समान हक्क आहे. मानवी हक्कांमध्ये जीवन आणि स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. मूलभूत मानवी हक्कामध्ये गुलामगिरी आणि छळापासून स्वातंत्र्य, मत आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य, काम आणि शिक्षणाचा अधिकार असे बरेच अधिकार आपल्याला भारतीय संविधानाद्वारे भारतीय राज्यघटनेमध्ये कलम बारा ते पस्तीस याद्वारे आपल्याला देण्यात आलेली आहे. आता आपण मानवी हक्काची, मग हे मानवी हक्क खऱ्या अर्थानं जे घटनेने दिलेले आहेत ह्याची खरंच आवश्यकता आहे का, किंवा मानवी हक्क आवश्यक आहेतच का आपल्याला? तर मला असं वाटतं मानवी हक्क हे मानक आहेत जे सर्व मानवा मानवाच्या प्रतिष्ठेला ओळखतात आणि त्याचे संरक्षण करतात. मानवाधिकार वैयक्तिक मानव समाजात आणि एकमेकासोबत कसे राहतात, तसेच त्याचे राज्याशी असलेले नाते आणि राज्याच्या त्याच्यावरील असलेले नियंत्रण किंवा राज्याचं कर्तव्य या दोन्हीचाही समतोल मला वाटतं या मानव अधिकारामुळेच साधला जातो. आणि म्हणूनच आज आपल्याला राज्यकर्ते विविध कायद्याद्वारे देत असलेल्या मानवी हक्कांच्या संबंधानं आपल्याला कायदे करताना दिसून येतात. मग या मानवी हक्काची कायद्यातील पाच मुख्य तत्वे नेमकी कुठली आहेत याचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं मानवी हक्क कायदा एकोणीसशे त्र्याण्णव हा भारतातील आपल्याला मानवी हक्काच्या संबंधानं संरक्षण करणारा खऱ्या अर्थानं महत्त्वाचा कायदा करण्यात आलेला आहे. हा कायदा हा सुनिश्चित करतो की भारतीय संविधानातील भाग तीन मध्ये दिलेले जे अधिकार आहेत याचे संरक्षण व संवर्धन निश्चित या कायद्याद्वारे करण्यात येते. मानवी हक्काच्या दृष्टिकोनातून आपण मानवी हक्क जनजागृती अभियानाच्या माध्यमातून हा मानवी हक्क म्हणजे काय हे वेगळ्या वेगळ्या परिभाषेवरती, वेगळ्या वेगळ्या स्तरावरती, एका एका अधिकाराच्या दृष्टिकोनातून याची संकल्पना मांडत आहोत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटतोय, आपण या याबाबत आपले काही विचार व्यक्त करू इच्छित असाल तर नक्कीच या व्हिडिओच्या मध्ये कमेंट कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आपल्या काही सूचना असतील, आपल्याला काही अडचणी असतील तर नक्की याच्यामध्ये व्यक्त व्हा. त्याच्यामध्ये सुधारणा करून आपल्या विचाराची देवाणघेवाण करूया आणि खऱ्या अर्थानं आपण आपलं व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य आणि विचाराचा प्रसार प्रचार करण्याचं स्वातंत्र्य याचा तरी आपण कमीत कमी प्रचार विचार करूया. याच्यातूनच खऱ्या अर्थानं मानवी हक्कांची संकल्पना रुजली जाईल आणि मानवी हक्क खऱ्या अर्थानं आपण सबल करूयात असं मला वाटतं. नमस्कार.